धुळ्यातील पहिल्या पदचारी पुलाचे लोक आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते लोकार्पण. याबाबत अधिकृत असे की धुळे शहर विधान मतदारसंघात नाविन्यपूर्ण कामाचा धडाका आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी लावला असून मोठ्या शहराच्या धर्तीवर धुळ्यात देखील वाहतुकीच्या वर्दळीमुळे उड्डाणपूल आणि पदचारी पुलाची नितांत गरज भासत आहे. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या जिजामाता विद्यालय, कमलाबाई गर्ल्स स्कूल आणि बाफना शाळेच्या विद्यार्थ्यांना रस्ता ओलांडताना मोठी कसरत करावी लागत होती. तसेच परिसरात प्रमुख प्रशासकीय कार्यालय असल्याने सातत्याने वाहतूक कोंडी होत होती. यावर उपाययोजना करण्यासाठी कमलाबाई गर्ल्स स्कूल ते बाफना शाळेपर्यंत पदचारी पूल करण्यात आला असून शालेय कालावधीत Jijamata high school, Kamlabai girls school व बाफना शाळेचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना रस्ता ओलांडताना कसरत करावी लागत होती. विद्यार्थिनींची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने वाहतुकीचे खोळंबा ही नित्याचीच बाब झाली होती. या संदर्भात Jijamata high school, Kamlabai girls school आणि बाफना शाळेच्या विद्यार्थिनींच्या पालकांनी आणि मुख्याध्यापकांनी आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्याकडे पदचारी पूल उभारण्यात यावा अशी मागणी केली होती. त्यानुसार आमदार स्थानिक विकास निधीतून सुमारे ऐंशी लक्ष खर्चातून पदचारी पुलाची उभारणी करण्यात आली. आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते पदचारी पुलाचे लोकार्पण आज करण्यात आले. या प्रसंगी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, कमलाबाई गर्ल्स स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ मनीषा जोशी, बाफना शाळेच्या मुख्याध्यापिका सौ आशा भामरे, बाफना संस्थेच्या सदस्या सौ साधना मानेकर, डॉक्टर दीपश्री नाईक, सुलोचना अग्रवाल, रवींद्र इंगडे, चंद्रशेखर पाटील, नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक सईद बेग, नगरसेवक गणी डॉलर, नगरसेवक आमिर पठाण, प्यारेलाल पिंजारी, निजाम सय्यद, इक्बाल शाह, कैसर अहमद, डॉक्टर शराफत अली वाकडे sir, doctor Bapurao Pawar, Fatema Ansari, Alim Shamsuddin, Maleka Khatik, Akela Asif, Shahida Ansari, Rizwan Shaikh, Salman Khan, Nazar Pathan, Faizal Ansari, Sameer Mirza यांच्यासह पालक, शिक्षक यांची प्रमुख उपस्थितीत सदर लोकार्पण करण्यात आले.
विकास कामे करण्यामध्ये आमदार फारुख शाह साहेब यांचा हात तरी या क्षणाला कोणी धरू शकत नाही, अशा प्रकारचं मत या शहरातल्या नागरिकांचं राहिलेलं आहे. या शहरात निव्वळ रस्ते आणि गटारीचेच कामं नाही, तर या शहराचा भौतिक चेहरा विकसित व्हावा म्हणून शहरामध्ये चार ठिकाणी अभ्यासिका करण्यात आलेल्या आहेत. या शहरात धुळे शहर हे बहुविविध अंगाने बहुसंस्कृतिक अशा प्रकारचं आहे. विविध जाती धर्माचे लोक या शहरात राहतात. या सर्व शहरातील विविध जाती धर्माच्या लोकांना आपल्या धर्मानुसार आराधना करता यावी म्हणून बुद्धविहार बांधण्यात आलेले आहेत.
मंदिरांसाठी कंपाऊंड वॉल असतील किंवा इतर अनुषंगिक सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. गुरुद्वारासाठी निधी देण्यात आलेला आहे आणि कब्रस्तान आणि मशिदींसाठी देखील निधी दिलेला देण्यात आलेला आहे. अशा पद्धतीनं चौफेर कामाची उधळण या शहरामध्ये आमदार साहेबांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वातून दाखवून दिलेली आहे. मी विनंती करतो.
कमलाबाई कन्या शाळा व बापना शाळा येथे एक पदचारी पुलाच्या लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे आणि ह्या कामासाठी येथील अनेक विद्यार्थ्यांचे जे पाल पालक आहेत त्यांनी माझ्याकडे मागणी केलेली होती की हा रोड ओलांडताना जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहेत त्यांना आपला जीव धोक्यात टाकावा लागतो आहे आणि आपण ह्यासाठी एक पदचारी पूल तयार करून द्यावा आणि त्यासाठी मी माझ्या स्थानिक विकास निधीतून शहाऐंशी लक्ष रुपये मंजूर करून दिलेले आहे आणि त्या कामाचा लोकार्पण आज माझ्या हस्ते करण्यात आलेले आहे. या प्रसंगी माझ्या समवेत माझे नगरसेवक सईद बेग, नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक गनी डालर, इक्बालभाई शाह, आमच्या महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, सिद्धार्थांना जगदेव, अफसरभाई, फैसल अन्सारी आणि माझे असंख्य कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत. अनेक लोक पहिले माझ्या विकास कामात खोळंब घालत होते आणि ते घशी पडे, नंतर त्यांच्याकडे फक्त एक